नमस्कार, आज आपण आलेलो आहोत सासवड जेजुरी रोड नारायणपूर फाट्याच्या जवळ. अ, या मावशींचा स्टॉल आहे इथं रोडलाच. तर तुम्ही बघू शकता इकडं दगडीपासून व- बनवलेल्या सगळ्या वस्तू आहेत. जातं, खलबत्ता, पाटा, वरवंटा आणि अ, त्याचप्रमाणे पोळपाट वगैरे. तर अ, हा व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता पहा सगळ्यांनी. आणि जे कोणी त्या रोडनी जात असेल तर नक्कीच यांना हातभार आपण लावू शकतो. तर अ, हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट करायला विसरू नका.
नमस्ते मावशी.
नमस्ते.
अ, तुमचं हे दुकान जे तुम्ही लावताय हे इथं तुमचं कायम असतं दुकान?
हा, काय नसतं.
आणि अ, काय काय आहे तुमच्याकडे इथं आता दुकानामध्ये या?
तू तुळशी वृंदावन पण असतंय आमच्याकडे, मूर्त्या पण मिळतंय.
मूर्त्या पण, तुळशी वृंदावन आणि खलबत्ते वगैरे सगळं, म्हणजे अ, ते दिवे आता नवीन निघलेत, सगळं मिळतं.
हा, रानात बिनात ठेवतात ना तो मूर्- हा हा काय वस्तू पाहिजे ते मिळतंय आमच्याकडे.
आणि किती रुपयापासून आहेत सगळ्या वस्तू तुमच्याकडे या?
ते मोठं तुळस आहे, वीस हजाराला जात आहे, पंचवीस हजाराला जात.
हा, नाही, छोट्या छोट्या ज्या या इथं समोर ज्या लावलेल्या वस्तू आहेत त्या?
छोटा हे वस्तू आहे अडीचशेला आहे, तीनशे पर्यंत चारशे पर्यंत आहे.
बर, आणि आपले जे कोणी लोक येतील तर त्यांना नक्की मिळतील ह्या वस्तू. आणि याच्यात काही कमी होईल का?
हा हो.
कमी होतील. तर बघू शकताय खूप सुंदर सुंदर अशा दगडी वस्तू आहेत इथं.
हा, कमी.
आणि या मावशींच्या स्टॉलला तुम्ही नक्की भेट द्या. कुठं आहे तर अ, पुण्याकडून जे जेजुरीकडे जाताना सासवडच्या पुढं थोडंसं आल्यानंतर जो नारायणपूरला जो फाटा जातो त्याच्या अगदी जवळ त्यांचं दुकान आहे.
जे- जेजुरी नाक्यावर.
तर नक्की या मावशींना सगळ्यांनी खरंच सपोर्ट करा. Thank you मावशी.